आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
आंबेडकर समाज मंदिरात वडाचा झाड लावणाऱ्या विरुद्ध कारवाईची मागणी. गेल्या 4 दशकापासून चतुर्सीमेच्या वादात अडकलेल्या जिंतूर शहरातील भाजी मंडई परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक समाज मंदिराच्या परिसरात दिनांक 12 फेब्रुवारी बुधवार रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास अज्ञात 5 ते 7 लोकांनी विधिवत मंत्रोच्चाराने वडाचे झाड लावून पूजन केल्याने नव्या वादाला तोंड फुटले आहे. या प्रकारामुळे जिंतूर शहरातील बौद्ध समाजात संताप व्यक्त केला जात असून असंतोष निर्माण झाला आहे. याबाबत आज दिनांक 13 फेब्रुवारी गुरुवार रोजी जिंतूर पोलीस ठाण्यात तक्रार देऊन सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या विरोधात तत्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने निवेदनद्वारे करण्यात आली आहे. जिंतूर शहरातील भाजी मंडई परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर बांधण्यात आले आहे. या समाज मंदिराच्या पूर्व बाजूला बालक मंदिर शाळा आणि दक्षिण बाजूला सिद्धेश्वर संस्थान मंदिराची जागा आहे. हा वाद चतुर्सीमेच्या वादात अडकला असून त्यावर तिन्ही दावेदारांना सदरील जागेवर कोणीही अतिक्रमण करू नये अशी स्थानिक प्रशासनाकडून ताकीद देण्यात आली आहे. परंतु काल सायंकाळच्या सुमारास अज्ञात 5 ते 7 लोकांनी वडाचे झाड लावून विधिवत पूजा केल्याने बौद्ध समाजात असंतोष पसरला आहे. परभणी येथे संविधान शिल्पाची तोडफोडीच्या वादातून परभणी जिल्हा सावरला नसताना आता जिंतूर शहरात घडलेल्या या प्रकारामुळे पोलिसांवरचा तणाव वाढला आहे. दिलेल्या निवेदनावर प्रकाश नवसागर, विकास मोरे, मोहन घनसावंत, ॲडव्होकेट चंद्रकांत बहिरट, रत्नदीप शेजावडे यांच्या स्वाक्षऱ्या आहे. विटा येथील पत्रकारावर हल्ला करणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी. सांगली जिल्ह्यातील विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर खुनी हल्ला करण्यात आला आहे. सत्यव्रत प्रसिद्ध करणाऱ्या पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर हा खुनी हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला आहे. अशा आरोपीवर कठोरात कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. हल्लेखोरावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. पत्रकारिता करत असताना पत्रकारावर अशा प्रकारचे हल्ले होणे हे घात आहे. पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याच्या परभणी जिल्हा पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती आणि परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला असून या प्रकरणातील आरोपींना तत्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर परिषद प्रतिनिधी सुरेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, कोषाध्यक्ष मोईन अहमद खान, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती अध्यक्ष रामेश्वर शिंदे, सहसंघटक अनिल दाभाडकर, माणिक शिंदे, नझीर खान, संघपाल अडागडे, संजय बगाटे, संजय घनसावंत, बाळासाहेब घिके, रियाजभाई कुरेशी, सय्यद इस्माईल, सुनील कोकरे, राहुल वहिवाड, तय्यब पठाण, शैलेश डहाळे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. सीसीआय केंद्रात ट्रॅक्टर अपघातात टेम्पो चालकाचा मृत्यू. परभणी जिल्ह्याच्या बोरी येथील वस्ता रस्त्यावरील वट्टमवार जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीमध्ये कापसाची गंजी गोळा करणाऱ्या ट्रॅक्टरच्या अपघातात टेम्पो चालक मिलिंद शंकर ढेंबरे याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. या प्रकरणी निष्काळजीपणाने ट्रॅक्टर चालवून अपघात करणाऱ्या ट्रॅक्टर चालक नानूराम सुलैया, इसाराम सुलैया यांच्या विरोधात बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 35/2025, कलम 281, 125B, 106(1) BNS दाखल करण्यात आले. पोलिसांनी ट्रॅक्टर चालकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास PSI Vijay Pantuji करत आहे. महसूल पथकाच्या वतीने कुंभारी येथे अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर जप्त. परभणी तालुक्यातील कुंभारी बाजार शिवारात अवैध वाळूचा ट्रॅक्टर महसूल विभागातील मंडळ अधिकारी नागेश सोडगीर, तलाठी मंदार डहाळे, महसूल सेवक पवार चौधरी, व्हॅन चालक अलीम काझी या पथकाने पकडला. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी कुंभारी बाजार डिग्रसच्या कॅनलच्या रस्त्याने दुधना नदी पात्रातून वाळू काढून ट्रॅक्टर भरधाव वेगाने जात होता. मंडळ अधिकारी व त्यांच्या पथकाने ट्रॅक्टरचा पाठलाग करत ट्रॅक्टरला अडविले. तोपर्यंत ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर सोडून पसार झाला. मंडळ अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ट्रॅक्टरला ताब्यात घेत तहसील कार्यालयात आणले. दुधना नदीच्या पात्रातून दररोज हजारो बरास वाळूचा उपसा होत आहे. नदी पात्राच्या काठावर असलेल्या कुंभारी बाजार, डिग्रस, पिंपळगाव, गायके, दुधगाव, आर्वी, कुंभारी मालेगाव, दुधना, काष्टेगाव, जवळा, नांदगाव, वाघी यासह इतर गावातील वाळू माफिया दिवसाढवळ्या जेसीबीच्या व टिप्पर ट्रॅक्टरच्या सहाय्याने नदी पात्रातून हजारो बरास वाळू उपसा करून चढ्या भावाने विक्री करून स्वतःची पोळी भाजत आहे. दुधना नदी पात्रातून वाळू उपसा होत असल्याने नदीत जागोजागी खड्डे पडले आहे. या गंभीर बाबीकडे पोलीस प्रशासन व महसूल विभागाने कडी नजर ठेवून होत असलेल्या वाळू उपसा थांबविण्याची गरज निर्माण झाली आहे. अवैध वाळू उपशामुळे शासनाचे कोट्यावधीचे महसूल बुडत आहे.
परभणी शहरातील मेडिकलचे शटर वाकून 45 हजारांची रोकड लंपास. परभणी शहरातील डॉक्टर लाईन बसस्थानक रोड परिसरात असलेल्या साई मेडिकलचे शटर वाकून मेडिकलमधून सुट्टे पैसे व नोटा मिळून 40 ते 45 हजार रुपयांची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. सदर घटना आज दिनांक 13 फेब्रुवारी गुरुवार रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साईनाथ रेवणवार यांनी तक्रार दिली आहे की ते परिवाराच्या नावे साई मेडिकल नावाचे औषधी दुकान आहे. नेहमीप्रमाणे 12 फेब्रुवारीच्या रात्री कर्मचाऱ्यांनी मेडिकल बंद केले. 13 फेब्रुवारीला पहाटेच्या सुमारास त्यांच्या काकांनी त्यांना फोनवरून मेडिकल शटर उघडे दिसत आहे असे सांगितले. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. मेडिकलमध्ये जाऊन पाहणी केल्यानंतर त्यांना रोख रक्कम चोरीला गेल्याचे दिसून आले. सदर प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अब्दुल खादर जिलानी अरबी शाळेत वार्षिक सभा संपन्न. सेलू शहरातील शिवाजीनगरमधील गौसिया मस्जिदमध्ये असलेले अरबी शाळा हजरत अब्दुल खादर जिलानीमध्ये वार्षिक सभेचे आयोजन आज दिनांक 13 फरवरी गुरुवार रोजी शबे बारातनिमित्त करण्यात आले होते. वार्षिक सभा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेलू शहरातील मदिना मस्जिदचे इमाम हाजी शेख रईस कासमी उर्फ ख्वाजा मौलाना होते. वार्षिक सभेत अरबी शाळेतील विद्यार्थ्यांनी नात, भाषण आणि अल्लाह पाक आणि पैगंबर यांनी इस्लाम धर्मात दाखवलेल्या मार्गावर चालविण्याचे सांगितले. अरबी शाळेतील विद्यार्थ्यांच्या घेण्यात आलेल्या सराव परीक्षामध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. यावेळी उपस्थित शिवाजीनगर भागातील मुस्लिम समाज बांधव व सर्व विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन प्रोत्साहन दिले. वार्षिक सभा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अरबी शाळेतील शिक्षक व गौसिया मस्जिदचे इमाम अब्दुल कबीर इशाती यांनी केले. जिल्हा परिषद उर्दू कन्या शाळेत आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन. जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू कन्या शाळा जिंतूर येथे आज दिनांक 13 फेब्रुवारी गुरुवार रोजी सकाळी 10:30 वाजता आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन मुख्याध्यापिका हलीमा बेगम यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांची व पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. या आनंदनगरीमध्ये 70 दुकाने लावण्यात आली होती. यामध्ये विद्यार्थ्यांचे व पालकांचे प्रतिसाद लाभले. विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःचा व्यवसाय कसा करायचा याचा मुलाचा अनुभव व त्या कार्यक्रमात जाणवले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शालेय समितीचे अध्यक्ष राहिल खान होते. कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रप्रमुख MD Ghuge यांच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय मुख्याध्यापक Shahab sir, Khalil sir, Nisar sir, Naeem sir उपस्थित होते. या कार्यक्रमात मुख्याध्यापक, सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक व इतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक संजय ननवरे यांचा सत्कार. परभणी शहरातील सय्यद शाह तुराबुल हक यांचा उर्स कार्यक्रमात पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार चोख बंदोबस्त ठेवल्याबद्दल उर्स व्यापारी समितीच्या वतीने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक संजय ननवरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, पूर्णाचे उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक कासले, पोलीस उपनिरीक्षक चव्हाण, पोलीस कर्मचारी सम्राट कोरडे, जिल्हा औकाफ अधिकारी, जिल्हा समादेशक परमेश्वर जवादे, उर्स कमिटीचे अध्यक्ष सय्यद नौमान हुसैन कौसर, सचिव सलीमभाई इनामदार, मोहम्मद इब्राहिम, शेख शादुल्ला, सय्यद बाबू, मोहम्मद गौस, सगरूभाई, नसीरभाई यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. वसंत संगीत रजनी कार्यक्रमाने सेलूकर मंत्रमुग्ध. सेलू येथील पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीने विसावा सभागृहात दिनांक 12 फेब्रुवारी बुधवार रोजी वसंत संगीत रजनी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सेलू शहरातील कलाकारांनी एकास एक सरस वसंत बहार गीते सादर करून सेलूकरांना मंत्रमुग्ध केले. सेलू शहरात गीत संगीताचा वारसा पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टीने पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीने वसंत संगीत रजनी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक नागेश देशपांडे तर संयोजक गंगाधर कानेकर, डॉक्टर राजेंद्र मुडावेकर यांची मंचावर उपस्थिती होती. सच्चिदानंद डाखोरे, दीपक देवा, डॉक्टर राजेंद्र मुडावेकर, लक्ष्मीकांत दिग्रसकर, डॉक्टर विलास मोरे, संजय मंडलिक, विनोद मोगल, उल्हास पांडे, अनघा पांडे, पूजा तोडकर, रमा बाहेती, प्रीती राठी, सायली दिग्रसकर, आशा सावजी, मनीषा पांडे, हेमलता देशमुख आदी कलाकारांनी वसंत संगीत रजनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी सहभागी कलाकारांनी वसंत बहार या संकल्पनेवर आधारित एकास एक सरस गीते सादर करून सेलूकरांना मंत्रमुग्ध केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.